तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे पहलगाम येथे आणि मी आता नुकताच आम्ही आमच्या वाहनाने पहलगाम येथे पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जी आपल्याला दिसते ही आहे पार्किंग. या पार्किंगमध्ये आपल्याला इथे वाहन पार्क करावे लागते आणि पहलगाम फिरण्यासाठी इथे आपल्याला टॅक्सी करणे बंधनकारक आहे. आपल्या वाहनाने आपल्याला फिरता येत नाही. तर आम्ही एक टॅक्सी बुक केलेली आहे. टॅक्सीचं भाडं आहे चोवीसशे रुपये. त्यामध्ये आठ व्यक्ती प्रवास करू शकतात. तर अशा प्रकारे आम्ही वाहनाने आज पहलगाम पाहणार आहोत. तीन मुख्य पर्यटन स्थळं आहे पहलगामची. तीन ठिकाणं म्हटलं म्हणजे एक आरू व्हॅली आहे, दुसरं बेताब व्हॅली आहे आणि तिसरं आहे चंदनवाडी. तर हे तीन ठिकाणं आज आपण टॅक्सीद्वारे पाहणार आहोत. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला पहलगाममधले जी महत्त्वाची तीन ठिकाणं आहे हे दाखवणार आहे मी. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहलगाम येथून आम्ही आता टॅक्सी केलेली आहे आणि आता आम्हा आम्ही निघालेलो आहोत. तर मित्रांनो आपण आता पोचलेलो आहोत आरू व्हॅली, पहलगामचं एक पर्यटन स्थळ, एक प्रसिद्ध ठिकाण. बर्फ इथे कमी आहे, थोडीशी ग्रीनरी जास्त आहे. खूप सुंदर ग्रीनरी, नेचरचा आनंद आपल्याला या ठिकाणी घेता येतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं दृश्य आहे. ही आहे आरू व्हॅली. निस
आणि जंगल आहे, जंगल आहे आणि व्हॅली चांगले आहे, हिरवगार दिसत आहे.
आणि हिरवगार दिसत आहे. जर आपण कम्पेअर केलं कशाला, गुलमर्ग आणि सोनमर्गला जर आपण कम्पेअर केलं तर या ठिकाणी बर्फ कमी आहे, तिकडे बर्फ जास्त आहे.
गुलमर्ग आणि सोनमर्ग, बरोबर बरोबर.
इकडे थोडीफार ग्रीनरी आहे, तिकडे सगळं पांढरं पांढरं दिसतं, इथं थोडं हिरवं दिसत आहे.
म्हणजे बर्फही आहे आणि हिरवळही आहे.
हां, हिरवळी आहे. श्रीनगरपासून सुमारे नव्वद पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेलं हे पहलगाम मस्ट व्हिजिट ठिकाण आहे. तुम्ही जेव्हा काश्मीरला येता तर पहल पहलगामला जरूर यायला पाहिजे. आरू व्हॅली येथे येऊन आम्ही असा भेल भेलपुरीचा आनंद घेतलेला आहे. बघा असे छोटे छोटे स्टॉल या ठिकाणी आहेत. या बाजूला पाहू शकता चहाची व्यवस्था आहे, छोटंसं कॅन्टीन. तर चला मित्रांनो, आमचा आरू व्हॅली पाहून झालेला आहे. आता आम्ही निघणार आहोत चंदनवाडी आणि बेताब व्हॅली पाहण्यासाठी. तर मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहोत आरू व्हॅली इथून परत पहलगाममधून आता आपण निघालो आहोत चंदनवाडीकरिता. तर बघूया चंदनवाडी कसा आहे आणि याच मार्गावर बेताब व्हॅली देखील आहे. तर आपण आधी जाऊया चंदनवाडीला, चंदनवाडी पुढे आहे आणि परत येताना आपण बघूया बेताब व्हॅली.
तर याच मार्गाने आपल्याला अमरनाथ यात्रेकरता जायचं असते. बघा, इथपर्यंत गाड्या असतात आणि नंतर यापुढे या बोर्डाच्या पुढे पायदळ जायचं असते. अमरनाथ यात्रेचं गेटवे आहे हे. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत चंदनवाडीला. हे आहे चंदनवाडी. बघा, हा चंदनवाडीचा सीन माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता. चंदनवाडी जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर आहे पहलगामपासून. हा आमचा आजचा पहलगामचा दुसरा पॉईंट आहे, पाहण्यासारखा आहे हा पॉईंट. तर चला आणखीन जाऊया पुढे आणि बघूया काय आहे. या बाजूला बघा काय दृश्य आहे ते, अशा प्रकारचं आहे काहीसं. या पुलाखालून येणारी ती नदी, बराचसा भाग बर्फामध्ये कन्व्हर्ट झालेला आहे. जे आहे ते उरलं सुरलं पाणी ते वाहत आहे तिकडे पुढे. तर बघा मित्रांनो, आपण आहोत चंदनवाडी येथे, पहलगामचं पर्यटन स्थळ एक. आणि असे छोटे छोटे दुकानं, गुपचूप, पाणीपुरी, भुट्टा, चहा पाणी सर्व व्यवस्था आहे या ठिकाणी. रेट्स थोडे जास्त असतात तुलनेने खालच्यापेक्षा. हे बघा, बर्फात ज्यांना खेळायचं आहे त्यांच्यासाठी इथे शूज देखील मिळतात किरायाने शंभर रुपये. स्लेज गाडी देखील आहे, या स्लेजने आपण जाऊ शकतो बर्फामध्ये. बघा, काही पर्यटक जात आहेत पुढे आणि या मुली गाडीचा वापर करून जात आहेत. तर मित्रांनो, आम्ही फिरत आहोत चंदनवाडीला, पहलगामचा एक पर्यटन स्थळ. बुट्ट्याचा आनंद घेतला आम्ही, आत्ताच बुट्टा घेतला. अतिशय गोड असा बुट्टा इथे मिळतो, पन्नास रुपयाला एक बुट्टा. या अशा बर्फावरून आपल्याला इथे चालावं लागतं, त्याकरिता चांगले शूज आपल्या पायात असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे शूज नाहीत चांगले त्यांनी या ठिकाणावरून रेंटनी घेता येतात. आपण फिरतोय चंदनवाडी, एक पर्यटन स्थळ पहलगामचं. आता मार्च महिना सुरू आहे, मार्च महिन्याचा शेवट आहे आणि यावेळीसुद्धा या ठिकाणी चांगला बर्फ आहे. आणखीन मला वाटतं हा एप्रिल महिन्यात देखील आपल्याला चांगला बर्फ या ठिकाणी नक्कीच मिळेल. या ठिकाणी थोडं पठारासारखा सीन आहे. या पठारामध्ये थोडंसं एन्जॉय करतात बर्फ वगैरे, काही स्लेजिंग करतात, काही किविंग करतात आणि थोडं लहान मुलं वगैरे इकडे तिकडे खेळतात. आणि तीन पॉईंट मी तुम्हाला आज दाखवणार आहे, त्यातला हा दुसरा पॉईंट आहे. तर आपण या तीन पॉईंटपैकी आपल्याला कुठला पॉईंट जास्त आवडला जरूर कॉमेंट कराल. तर चला मित्रांनो, आमचं चंदनवाडी पाहून झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत बेताब व्हॅली पाहायला. तर ही आहे चंदनवाडीची पाणीपुरी. तर रेट आहे पन्नास रुपयाला दहा पाणीपुरी, हा चंदनवाडीचा रेट आहे. तर मित्रांनो, आमची चंदनवाडी पाहून झालेला आहे. आता आम्ही चाललो आहोत बेताब व्हॅली.
हा रस्ता आहे बेताब व्हॅलीला जाणारा आणि वरचा रस्ता तो चंदनवाडीचा. पहलगामचे काही प्रमुख पर्यटन स्थळं आज आपण पाहत आहोत. त्यापैकी दोन स्थळं आपण आपले पाहून झालेले आहेत आणि आता तिसरा स्थळी आपण आलेलो आहोत बेताब व्हॅली. बघा, माझ्या पाठीमागे आपल्याला बोर्ड दिसत असेल, तर आपण ही बेताब व्हॅली आज पाहणार आहोत. Sunny देओलचा जो मूव्ही येऊन गेलेला आहे बेताब, त्याचं पूर्ण संपूर्ण शूटिंग या ठिकाणी झालेलं होतं, त्यामुळे याला बेताब व्हॅली असंच नाव पडलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहोत पहलगामची बेताब व्हॅली. तर मित्रांनो, हे आहे बेताब व्हॅलीचं तिकीट घर, शंभर रुपये आणि पन्नास रुपये ॲडल्ट आणि चाइल्ड याप्रमाणे. आणि हे आहे गेट. या गेटमधून आपण आता प्रवेश करूया आतमध्ये आणि बघूया ही बेताब व्हॅली कशी आहे ते. आम्ही तिकीट काढलेलं आहे, शंभर रुपयाचं तिकीट. या गाड्या आपण बघू शकता, पाचशे रुपयामध्ये आपल्याला हे फिरवतात संपूर्ण बेताब व्हॅली. तर ज्यांना फिरायचं आहे परंतु प्रॉब्लेम आहे फिरण्याचा, चालण्याचा, त्यांच्यासाठी हे चांगली सुविधा आहे. पहलगाममध्ये मी एक गोष्ट कॉमन पाहिलेली आहे सर्व पॉईंट्सला, की हे असे प्राणी आणून त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा एक व्यवसाय आहे यांचा. हा असा एक प्रकार आहे. म्हणजे त्यात कबूतर आहे, असे बोकड आहेत आता मी तुम्हाला दाखवलेले, त्यानंतर ससे आहेत, पर्शियन कॅट्स आहेत आणि पर्यटकांना पण मजा येते यांच्यासोबत फोटो काढताना. हे एक छोटंसं रेस्टॉरंट आहे बेताब व्हॅलीमध्ये, आपण पाहू शकता. आणि या बाजूला छानसं हे गवत, आता सध्या तर तेवढं हिरवं नाही आहे, परंतु एक दोन महिन्यामध्ये हे हिरवंगार दिसेल असं सांगतात इथले लोक. आता हा महिना आहे मार्च एंडिंग, तर एप्रिल मेमध्ये हे चांगलं हिरवंगार होऊन जाते. हा बघा हा जंगल, या जंगलमध्ये आपण फिरत आहोत आता. चला हा जंगल बघूया काही वेळ. हा छोटासा लोखंडी ब्रिज आपण क्रॉस करूया आणि जाऊया पलीकडे. बघूया इकडे जरा बर्फ जास्त आहे पुढे गेल्यावर.
पुढे बघूया, तिकडे काहीतरी मला दिसतं, काय आहे बघू जवळ जाऊन. फोटो काढल्या जातात बघा, अशा प्रकारचे जे इच्छुक आहे, जे होशी आहेत ते लोक असा काश्मीरी ड्रेस घालून या ठिकाणी फोटो काढतात. हे पाठीमागे लावलेले आहे ड्रेस, आपल्या आवडीचा कलर निवडायचा आणि फोटो काढायचा. तर या बाजूला सगळे तेच ड्रेस, काश्मीरी ड्रेस चे स्टॉल लागलेले आहेत. फोटोवाले, फोटोग्राफर्स इन्स्टंट काढून देतात ते लगेच. जर आपल्याला आणखीन इथे डिटेल फिरायचं आहे, बेताब व्हॅलीच्या आजूबाजूचे जर पॉईंट पाहायचे असतील तर इथे आपण घोड्याने फिरू शकतो. हे बघा, इकडे भरपूर घोडे आहेत. या घोड्यांना पोनी म्हणतात या ठिकाणी. या ठिकाणी घोडे पाहू शकता आपण.
समय नाही
बेताब व्हॅलीमध्ये फिरण्याचा आनंद घेत आहेत पर्यटक. थोडे थकल्यासारखे वाटत आहे मागचे,
थकलेले नाही आहेत.
थकलेले नाहीत, टाइमपास करत आहे. या बाजूने बघूया आपण बेताब व्हॅलीचा लुक कसा आहे. हे बघा, तो वरचा पॉईंट जिथून टांगा खाली पडला होता बेताबमध्ये. जब हम जवां होंगे याचं चित्रीकरण याच ठिकाणी झालं होतं. हे सगळे सीन आपल्याला बेताब मूव्हीमध्ये दिसतील, आपण आव आवर्जून पहा. बेताब मूव्ही जर आपण रिसेंटली पाहिला असेल तर आठवून बघा, यातला कुठला सीन आपल्याला त्यात मिळता जुळता वाटतो आणि तसे कॉमेंट करा प्लीज. तर मित्रांनो, आम्ही नदीत उतरलेलो आहोत. अगदी जवळून मी तुम्हाला दाखवत आहे नदी किती स्वच्छ पाणी आहे. कसं आहे पाणी? हो ना, तर थंडगार पाणी आहे म्हणतात या नदीचं. आणि हा वरचा उंचच्या उंच बर्फ आच्छादित पहाड. तर मित्रांनो, आमचं पाहून झालेलं आहे बेताब व्हॅली. आम्ही जवळपास पूर्ण पाहिलेली आहे. आता आम्ही परतीच्या वाटेला लागलेलो आहोत. आमची गाडी वाट पाहत आहे, कारण यासाठी आम्हाला त्यांनी फक्त एक तास दिला होता. एक तासात परत यायला सांगितलेलं होतं. तर आम्ही आता निघतोय. तर मित्रांनो, हे होतं पहलगाम. आपण आज पहलगाम पाहिलं, त्यातले जे तीन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आज आपण पाहिले. तर मला आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.